आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. अक्कलकोट आगाराला राज्य परिवहन महामंडळानं तब्बल 10 नवीन बसेस सुपूर्द केलेत. सांगोला आगारानं मागील अनेक वर्षांपासून राज्य परिवहन महामंडळाकडं नव्या बसेसची मागणी करूनही सांगोला आगाराला अद्याप एकही नवीन बस मिळालेली नाही. अक्कलकोट आगाराला 10-10 नवीन बसेस मिळतात, मात्र सांगोला आगाराला एकही बस मिळत नाही. सांगोल्यानं नेमकं कुणाचं घोडं मारलंय हा सवाल आता तालुकावासी करताना दिसत आहेत. सांगोला आगारातील ST बसेसची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. बसेसच्या कमतरतेमुळं लांब पल्ल्याच्या, मध्यम पल्ल्याच्या, ग्रामीण मुक्कामी बसेस तसेच काही शटल सेवा तात्पुरत्या स्वरूपात बंद ठेवाव्या लागत आणि याचं कारण म्हणजे सांगोला बस आगाराकडं बसची संख्या अत्यंत कमी आहे. या एकूण परिस्थितीमुळं सांगोला तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांसह प्रवासी वर्गांची मोठी गैरसोय होताना दिसत आहे. दुसरीकडं सांगोला आगाराचं उत्पन्नही घटताना दिसतंय. एकूण सर्व परिस्थितीत सांगोला आगाराला नव्या बसेस तातडीनं मिळण्याची गरज आहे. सांगोला आगारात सन 2018 ते 2019मध्ये एकूण 72 बसेस उपलब्ध होत्या. मात्र जानेवारी 2025मध्ये सांगोला आगारात 53 बसेसपैकी दररोज सरासरी 3 बसेस विभागीय कार्यशाळा सोलापूर इथं RTO कामांसह तसेच इंजिन कामासाठी पाठवल्या जातात. आगारात प्रतिदिनी सरासरी एक बस ही डॉकिंग कामासाठी किंवा इतर सामानाअभावी बंद असते. परिणामी सांगोला आगाराकडील बसेसची संख्या दिवसेंदिवस कमी होताना दिसते. सध्या सांगोला आगारात उपलब्ध बसेसचे आयुर्मान सरासरी 13.5 वर्षे पूर्ण झाले. या बसेस सरासरी 14 लाखाहून अधिक किलोमीटरचं अंतर पार केलेले आहे. त्यामुळे सांगोला आगाराच्या एकूण उत्पन्नावर या जुनाट बसेसमुळं प्रतिकूल परिणाम होताना दिसतोय. तालुक्यातील शालेय विद्यार्थी, प्रवासी वर्गांना या जुनाट ST बसेसमुळं मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. त्यांना दररोजच विविध पद्धतीच्या अडचणी येत आहेत. कधी ST बंद पडणं, कधी बसेस फलाटावर उशिरा लागणं. अक्षरशः सांगोला आगाराची एक बस मागील 2 महिन्यापूर्वी मोहोळजवळ पेटली होती. ST बसेसचं ब्रेक फेल होणं या घटना तर सातत्यानं घडत आहेत.
अशा परिस्थितीत सांगोला आगाराला आणखी 20 बसेस मिळाल्या पाहिजेत अशी अपेक्षा आहे आणि त्याबाबतचा पत्रव्यवहारही सांगोला आगाराकडून सातत्यानं होताना दिसतोय. सध्या सांगोला आगारात उपलब्ध असलेल्या बसेसपैकी 10 बसेस चालू वर्षी म्हणजे 2025मध्ये स्क्रॅप होणार आहेत, अर्थात त्या भंगारात निघणार आहेत. त्यामुळे चालू वर्षी फक्त आणि फक्त 43 बसेसवरच सांगोला आगाराला आपलं कामकाज पार पाडावं लागणार आहे. उपलब्ध 40 बसेसवर शहरी व ग्रामीण फेऱ्यांचा भार असणार आहे. त्यामुळं आत्ताच्या घडीला सांगोला आगाराची जी अवस्था आहे त्याच्यापेक्षा बिकट परिस्थिती किंवा बिकट अवस्था ही पुढील 2 ते 3 महिन्यात होणार आहे. त्यामुळं सांगोला आगाराला नवीन 20 ST buses मिळाव्यात अशी अपेक्षा व्यक्त होते. या अनुषंगानं सांगोल्याचे आगार प्रमुख विकास पोकळे यांनी राज्य परिवहन विभागाच्या सोलापूर विभागाकडे लेखी पत्राद्वारे मागणी केली आहे. तर दुसरीकडं सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनीही राज्य परिवहन विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडं लेखी पत्रव्यवहार करून सांगोला आगाराला 25 बसेस द्याव्यात अशी विनंती केलेली आहे. एका बाजूला अक्कलकोट आगाराला नवीन 10 बसेस मिळतात आणि दुसरीकडं सांगोला आगाराच्या उपलब्ध बसेसपैकी कितीतरी बसेस कामातून बाहेर पडत असताना सांगोला आगार आणि या सांगोला आगाराचं कामकाज विस्कळीत होताना दिसते. अशा परिस्थितीत सांगोला आगारालाही अक्कलकोटप्रमाणेच टप्प्याटप्प्यानं का असेना बसेस मिळणं अत्यंत गरजेचं आहे. सांगोला आगारात असलेल्या या बसेसच्या अनुषंगानं प्रवासी वर्गाकडून सातत्यानं तक्रारी होताना दिसत आहेत. बसेसमधील अस्वच्छता, बसेसचं ब्रेक फेल होणं आणि इतर अशा अनेक पद्धतीच्या तक्रारी प्रवासी वर्गाकडून सांगोला आगाराकडे येत असतात. सांगोला आगार ही या जुनाट बसेसमुळं हतबल झाल्याचं दिसून येते. या जुनाट बसेस कायमच्या स्क्रॅप करून सांगोला आगाराला चांगल्या नवीन बसेस मिळाव्यात अशी अपेक्षा व्यक्त होताना दिसते.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.